नमस्कार मित्रांनो, लय दिवसात बघा पिंटू भाऊ आले आता. ही दादा, ही तर दादा पहिल्यांदा आले असतील, दुसऱ्यांदा.
नाही दुसरं.
हा आबाला फोन केला पिंटू भाऊन, पण काय यायची लय अपघात झाली. होय पिंटू भाऊ,
होय होय.
गाडी कशी आली?
गाडी आम्ही तळ्याच्या पलीकडे उभा केल्या आणि प्रत्येक पुलावरून पाणीच पाणी आहे.
सगळीकडे जिकडे बघल तिकडं पॅकच आहे या. तरी पण पिंटू भाऊ असल्या ह्याच्यात भेटा.
गाडी सांडीच्या पड्याला उभा केली आणि तिथनं रानात चालत चालत गुडघाभर घुसली होते.
पा पाणी गुडघ्या गुडघ्यापर्यंत पाणी, पा पाण्यातून उतरून आलो आम्ही भेटायसाठी.
गुडघे वर पाणी वाहत या, काय करायचं,
गाडी काय आपल्या घरी काय येत नाही आता.
येत नाही सगळं रस.
सगळं रस्ते बंद आहे, टू व्हीलर येत नाही, फोर व्हीलर येत नाही, काय येत नाही आता.
सकाळी मी घातली ते पाण्यात गाडी, तुम्हाला सांगतो माझ्या गाडीचं एसी फिल्टर गेला बघा. एसी मध्ये पाणी शिरलं, ते बंदच झाला एसी. आता ते शोरूमला नेऊन दाखवावं लागतं या, काय करायचं.
हां.
म्हणून आज गाडी इथं निवांत, आता म्हणलं हलवाय नाही अजिबात, पाणी म्हणजे रिस्कच आहे या. बुलेट शिरते कुठलं वीर पाण्यातलं, काय अडचण येत नाही.
अहो, सगळीकडे इकडे पाणीच पाणी आहे.
लय पाणी पाऊस तुमच्या गावाला आहे का?
आहे की भरपूर पाऊस आहे.
हो, सांगलीला पाऊस आहे का?
आहे.
पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे.
आहे ना.
सांगलीला कायमच पाऊस असतोय, पण ही सोलापूर जिल्हा दुष्काळी पट्टा आहे. इथं इतिहासात पहिल्यांदाच पूर आलाय. काय सांगायचं,
अरे बाळमामा सांगितलं होतं एक दिवस असा येणार आहे, लय बेकार येणार आहे.
बा बातमी खरी ठरली.
खरे आहे बा, मामाचं बोलणं सगळं खरं असतं या.
एका वेळेला हे जग बुडूच शकतं इतका पाऊस पडला.
बुडली बुडली आता.
काय राहिले जग बुडायला आपणच कारणीभूत आहे.
पा पुरा
तर होतो माणूस.
तरी आम्ही पा पाण्यातनं चिखलात इकडे आलोय, गाडीत दोघं जणांना थांबून आलोय आणखी.
ती काय येणार
ते
हा, गाडीत अजून
गडी.
म्हणले पा पाणी चिखल बघून आम्ही येत नाही म्हणले, आम्ही तिथंच थांबतो गाडीत, तुम्ही जाऊन भेटून या म्हणले.
दोघं थांबली.
निसर्गाशी कोण चॅलेंज करू शकत नाही.
निसर्ग जा जा
आणि आपल्यासारख्या माणसाने निसर्ग तोडला म्हणून ही आपल्या ह्या माणसावर वेळ आली आहे. ह्या हातान करायचं आणि ह्या हातान फेडायचं आहे आता लक्ष लगी.
झाडाचं प्रमाण कमी झालं त्यामुळं एकाच वेळी जास्त पाऊस पडतो ढगफुटी.
मध्ये ते जंगल किती मोठं तोडलं, किती प्राणी त्याला ही करत होती, वाघ हत्ती मोर हे कसलं होतं, ऐकलं ना या.
काहीच नाही आता.
हैदराबाद हैदराबाद
मग हा हैदराबादला ती आता त्याचीच वेळ इकडे आली हो ती म्हणायचं. निसर्गासंग चॅलेंज कधी करायचं नाही, निसर्ग कधी आपल्याला खाली गाडेल सांगता सुद्धा येत नाही.
नाही नाही.
तेव्हा हाय तोपर्यंत खाऊन पिऊन निवांत राहणे.
सगळं नुकसान झालंय बघा, पिकाचं नुकसान झालंय सगळं. रस्ता आमचा रस्ता तर आता चोवीस तास वाहतोय, पाक खांदून गेलाय.
हम्म.
आम्हाला ते रस्ता करायचं म्हणलं तर पा चार पाच हजार तसंच जाते.
जादा.
आता ते मुरमही टाकून घ्यायला लागते आम्हाला रस्त्यावर थोडा थोडा, गाड्याच जात नाही हो, सगळं एकार झालं या डबरी डुबरी सगळं.
गाड्याच जात नाही ते.
मी मध्ये रस्ता लय भारी केलता, बरं काय करायचं सगळं गेलं होत
हम्म.
प्रत्येकाकडे. तरी आपल्याकडे बळा आहे माळाला, काळ्या रानात लय अवघड आहे, बीड जालन्याला लय बेकार कंडिशन आहे, चिखलात घुसतं या.
कंडिशन आहे. आता विजापूर सांगोला नाही, सोलापूर रस्ता बंद झाला आहे.
पूर्ण बंद आहे. माढा बिडा तिकडं सगळं.
तुमच्याकडे आहे का पाऊस?
सीना नदीला अजून डबल पूर येईल म्हणते ती.
अहो रात्रभर पाऊसच उघडला नाही आमच्याकडे, आज दिवसभर पण चालू आहे.
मला वाटतंय घर बांधल्यानंतर पहिल्यांदा आला असाल तुम्ही.
होय, घर बांधल्यावर पहिल्यांदाच व्हिडिओ मध्येच बघत होतो, पहिल्यांदाच आज आलोय.
<laughs> बरं झालं घर.
एक नंबर झालंय.
चांगला एक नंबर.
होय आबा काय पैसे दिना बघा, राहिले पैसे दिला काल साडेचार लाख रुपये दिना झालाय.
होय,
देतो म्हणलं टप्प्या टप्प्याने लगेच कुठनं दे सांगा बरं तुम्ही.
काय सारखं तुम्हाला सांगतो दिना झालं या
का माझ्याकडे पैसे खाण आहे
देतील की टप्प्या टप्प्यानं.
का अरे मी बाटले म्हणजे दिलं पाहिजे का सांगायला.
देतो की टप्प्या टप्प्याने. का कुठं पळून चाललोय मी?
बघा ही बोलते असं टपेट
का गाव सोडून चाललोय का मी ना तर इकून चाललोय काय आहे का?
लागा नशीब लागेल माझ्यासारखा भाव तुला समजून घेणार काय लागा.
हा लगेच म्हणतो पैशाला बोट, मला रोखच पैसे द्या.
अरे पैसे शेवट काय हो, पैसे शेवट तुमची गाडी आली काय तू हे पाचशे त्याला घातलं का तुम्ही तोराला सांगा बरं.
नाहीच की, पैसे लागतात. होय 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 होय,
पैसे शेवट काय चालत नाही, ह्याला काय कळणार झालं या. पैसे शेवट काय चालत नाही या.
तरी
महागाई वाढली हो.
बरोबर आहे ना सांगा.
तुम्ही आणि स्वतः राबते जरा
मग याला पैसे द्यायला म्हणलं का पळून जातील म्हणतोय, असं कुठं असतंय? दिलं पाहिजे ना सांगा थोडंफार.
पैसे द्यायला पाहिजे.
ए टा महिन्याला तू चाळीस हजार दे दुधा. आता मस्त सगळं ह्याला दिली मी, तरी पण दुधाचा पगार चाळीस पंचवीस हजार महिन्याला लिहितो या.
हा हा
मी म्हणतो दहा पंधरा हजार गेलं पिंडीला इकडे तिकडे तर तीस एक हजार शिरली दोन महिन्याला का पन्नास हजार दिले तर माझं पैसे भेटत जातील. गरीब पैसे द्यायला ना नुसता चाळवून धावतो या. गोड बोल हो नुसता तुमच्या संग राग वगैरे बोलत का आता पैसे विषय काढला गडी का बसला बघा. असा गडी आहे नाही लय चॅप्टर आहे. पैशाचा विषय काढला का शांत बसतो या. देतो की एवढंच म्हणणार शांत बसणार. लय चॅप्टर आहे या. काय सांगायचं आहे, वैता घेऊन गेलाय बरं. कसं तर आपण जगतोय म्हणायचं जगाय झालंय आता.
नशिबाने पाऊस साथ दिला तुम्हाला.
पावसान दिले साथ, पण पावसान काय भागात नुकसान पण लय केलं हो.
हम्म
आपल्याकडे एवढं काय नुकसान होईना जो काय नाही, पण काय खालच्या भागात काय ती घरण जनावरां सगळी वाहून गेली ती. तसं आपल्या महाराणा लय भारी आहे. माणसं म्हणते ती महाराणाला पुरगी देवरी, बरं खरी पुरगी सुखरूप महाराणाला राहते या, वाहून तर जात नाही या.
होय होय,
ठीक आहे, नदी काठाची लय अवघड आहे, बरोबर आहे ना सांगा.
बरोबर आहे.
काळ्या जमिनीत तुम्हाला सांगतो कधी धोका होईल सांगता येत नाही. महाराणालाच आपलं सुखरूप आहे. काय हाय काय इथं सांगा. किती जरी महापूर आला तर हिथं पाणी येऊ शकत नाही मळाला.
येत नाही, येत नाही.
का बा येईल का पैसे मागितलं का घराला गेल
नाही कशाला पाऊस येते?
काय लागा
पावसाला पैसे विचारतात त्यांनी.
नाही पैसे देते की
काय देतो की देतो की. आर मला सांग, घराला तू आतापर्यंत रुपये दिला का?
नाही, हेरी दिले की लाख रुपये माग देतो की पन्नास हजार नाही लगेच काय झाडात तोडायचे का पैसे?
एक लाख मग हिरी तर पन्नास राहिले अजून. काय लागा अवघडच आहे तुझं. हे बाबा हे देऊ नका ना देव काय लागा तुला पन्नास हजार राहिले अजून तरी म्हणतो हिरी
झाडाला पाच लावून
अहो ही गडी दिसतोय असा लय हुशार गडी आहे ही गडी.
नाही
गाड्याला पैसा काय सुटत नाही.
माणूस सत्य
एक लाख रुपये दिले तर तीन लाखाला हिर दिले तर मला दीड लाख रुपये हिशेब येते तर. आणि वरून अजून मोठं बोलतो रिंग मारायची म्हणून कुठलं मारणार आहे? पैसे दिले तर रिंग मारणार मुजरी मोदी तर.
पैसेच देणार तर काय करणार? मी तर काय करणार? होतं तेवढे पैसे घरात घालून बसलो आता.
ते मुख्यमंत्र्याचं काय तर आला नियोजन तर विहिरीला
कुठलं नाही नाही तसं तर काय नाही, रोखी नाही कशाच मुख्यमंत्री अजून काय
नाही येते हो. बघा जरा शासनाकडे जरा.
येतंय त्याला लय ते रोजगार आहे या ह्याच्यावर पैसे खात्या जायचं काढायचं लय कुठं ना त्याला कागद द्या आणि हे हे धरलंय आपलं ह्याला दिला येस. आता ह्या गड्याला पण काय गडी लाख रुपये नुसतं टेकवले तर दिलं नाही मग पैसे. लाख दिले तर लाख दिले सारखा लाख काऊन नसतो या एक लाख सारखं असते ह्याच. आणि ज्या घरात राहतोय त्याचा एक रुपये बी नाही आणि वरनं माझ्यावर उधारतोय अजून खळीला लागा. हे अवघड आहे काय चाललंय आपलं. जाऊ दे ते विषय. आणि निघाला विषय म्हणून पिंटू भाऊ आपला माणूस आहे म्हणून विषय काढलं, नाहीतर कशाला काढतोय ना हो?
बरोबर आहे,
हा, आपला माणूस आहे तुम्हाला सांगतो, त्यामुळे पिंटू भाऊ देख तर गडी म्हणलं होय म्हणलं तर देतो की पळत जातोय सरळ म्हणा लागला. या अवघड झालं या काय कुठं ना खऱ्या झाली आहे नाही बघा, बरोबर आहे ना? थोरल्या भावानं सगळं करायचं, हे माझ्या माझ्यावर सगळं आणलं याला हे करायचं. गडी बसताय का शांत, पैशाच्या विषय करायला एक शब्द तोंडातलं बोलणार नाही, अजिबात बोलणार नाही. आता पुढं देतो की म्हणा पुढं एवढंच. काय अवघड आहे. अरे आज मसर कोण नेली ती
बायको नेली द्या.
आणि तू का निवांत बसला या?
माझ्या पायाला नको कसं झाले, गर पडली भाग दिसतंय का? चाला येईना मला, गोड झाले, लय आवड झाले.
काय आता अवघड झालंय लगा मग लगा तू आर तुला दवाखान्यात नाही तुझा मी माझ्या येऊन कोण येत नाही, तू एवढा हुरळी जाऊ नको.
रस्त बंद आहे त्या दवाखान्यात जायत नाही काय. ए मला सुद्धा गाडी येते चांगली आहे, पण पाणी रस्ता डांबरी नाही म्हणून थांबलोय.
मग त्या दिवशी घरात बसला होता, हा त्या दिवशी घरात बसला होता लापान उगला होता वा.
कसलं पाणी लागलं
का बीस चाकाची लागते गाडी?
हा आव त्याला तुम्हाला सांगू रडत बसला शेवटी मी आणि हा दवाखान्यात ती मोठा बोलती जाणीव राखत नाही हो.
बीस चाकाची गाडी येते काय?
सहा महिने करायला मटण खाल्लं नाही या.
हम्म
शेवटी म्या मटण चारलं.
बोकडाच.
हा गडी लय आता जाऊ दे, खाल्लेलं माप काढू दे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
जाऊ दे, भाव आपला आहे म्हणून मी आपला करतो या. बरं कधी देशील सांगे
देते महिन्याभरात टप्प्या टप्प्यान जर पंधरा
काय लगा?
तेरा
बघा आम्ही इथं आहे, नंतर नंतर आम्हाला फोन करतील त्यांनी.
तेरावा महिन्यात नाही, तेरावा महिन्यात.
काय आबाचा मला काय विश्वास लागत नाही, पैसे कधी दिल मागायचं आपलं काम. आता तुला माणसात मागितले तरी बी याला काय वाटलं झालं, इतकी बेकार कंडिशन झाली या. जाऊ द्या, पुढच्या महिन्यात देतो म्हणलं, आता तुला पुढच्या महिन्याशिवाय मागत बिन नाही.